संजयनगर परिसरातील फ्लॅटमध्ये महिलेचा मृतदेह आढळला. स्पेशल रेस्क्यू टीमनं फ्लॅट फोडून मृतदेह काढला बाहेर. संजयनगर परिसरात असणाऱ्या चिंतामणी नगरमधील फ्लॅटमध्ये एका सेहेचाळीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आला. चार ते पाच दिवसापूर्वी आजारानं त्यांचा मृत्यू झाला असावा, असं पोलिसांनी सांगितलं. स्पेशल रेस्क्यू टीमनं फ्लॅट फोडून मृतदेह बाहेर काढत शवविच्छेदनासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात पाठवला. याबाबत संजयनगर पोलिसात नोंद झाली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील चिंतामणी नगर येथील सिद्धिविनायक अपार्टमेंटमध्ये संबंधित महिला भाड्यानं राहत होती. त्यांना मानसिक आजार होता. त्या एकट्याच राहत होत्या. अपार्टमेंटमधील आजूबाजूच्या लोकांशी त्यांचा फारसा संपर्क नव्हता. काही दिवसापासून त्या आजारी असल्याचे सांगण्यात आले. मंगळवारी फ्लॅटमधून दुर्गंधी येऊ लागल्यानं अपार्टमेंटमधील नागरिकांनी संजयनगर पोलिसांशी संपर्क केला. पोलीस व स्पेशल रेस्क्यू टीमचे कैलास वडर, आप्पालाल नदाफ, अनिल बसरगट्टी, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ घटनास्थळी आले. फ्लॅट उघडून आत प्रवेश करताच महिला मृतावस्थेत आढळून आली. तिच्या नातेवाईकांना कल्पना देण्यात आली. पोलिसांनी पंचनामा केला. रेस्क्यू टीमनं मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी सांगलीतील वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयात पाठवला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.